कुर्डू तालुका माढा येथे बेकायदेशीर अवैधरित्या मुरुम उपसा होत असलेली खबर लागल्यानंतर आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा या त्या ठिकाणी कारवाई करण्यासाठी गेल्या असता तेथील काही गावगुंडांनी वेढा टाकला आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावून दिला. अजित पवारांचे फोनवरील शब्द त्याच गुंडांनी रेकॉर्ड केले, स्पीकर ऑन करून अधिकाऱ्याला बोलायला लावले आणि तो कॉल व्हायरल केला. जनमानसात एका आयपीएस अधिकाऱ्याची प्रतिमा मलिन झाली. त्यांच्यासमोरच तहसीलदारांच्या अंगावर जाण्याचा प्रकार झाला. प्रांताधिकारी उपस्थित असताना तलाठ्याला मारहाण झाली. या प्रश्नावर जनशक्ती शेतकरी संघटनेचे अतुल खुपसे यांनी आवाज उठवला. यावेळी आरोप प्रत्यारोप झाले आणि अखेर त्या गुंडांवर गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु अजित पवार यांनी माफी मागावी या प्रश्नावर जनशक्ती संघटना ठाम असून अधिकाऱ्यांचे मनोधैर्य खचू नये म्हणून जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीने करमाळ्यात कमला भवानी मंदिरात अभिषेक करून आरती करण्यात आली आणि त्यानंतर जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीने आयपीएस अंजली कृष्णा यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी बोलताना अतुल खुपसे पाटील म्हणाले, अधिकाऱ्यांचे खच्चीकरण करण्यासाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी कॉल केला, त्यामुळे अधिकाऱ्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अंजनी कृष्णा या केरळ राज्यातील आहेत. आपल्यातील मुलगी केरळमध्ये जाऊन नोकरी करत असेल, सेवा करत असेल आणि तिथील उपमुख्यमंत्री तिला दमबाजी करत असतील तर आपल्याला किती वाईट वाटेल. म्हणून अजितदादांनी या लाडक्या बहिणीची माफी मागावी आणि त्यांचे मनोधैर्य खचू नये म्हणून जनशक्ती संघटनेच्या वतीने तुळजाभवानी मातेच्या मंदिरात पूजा घालून आयपीएस अधिकाऱ्याच्या नावातच अंजन आहे, म्हणजेच मारुती रायाच्या आईचं नाव आहे, जिच्या आडनावात कृष्ण आहे, अशी अधिकारी वाईट कशी असू शकते, असा भावनिक प्रश्न खुपसे पाटील यांनी केला. पुढे बोलताना आज आम्ही त्या अधिकाऱ्याला सपोर्ट करण्यासाठी दुग्धाभिषेक घातला आहे. यावेळी गणेश भानवसे, बालाजी तरंगे, शरद याकाड, किशोर शिंदे, काका दरगुडे, वैभव मस्के, निलेश पवार, साहेबराव विटकर, हनुमंत कांतोडे, सागर महाराज यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.